हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? हसत आहात ना? हसतच राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अगदी 10 मिनिटात तयार होणारे आणि खूपच टेस्टी झटपट तयार होणारे आलू शेव आणि हे खायला पण खूपच टेस्टी वाटतात. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बनवूया आलू शेव. तर हे बघा, झटपट तयार होणारे आपले आलूचे शेव बनवण्याकरता मी 4 उकडलेले आलू घेतले आहेत आणि आपण आता हे किसणीने छान असे किसून घेऊया.
मी आलू छान
किसून घेतलेले आहेत. तर 4 आलू करिता मी 1 कटोरी इथे बेसन ॲड करत आहे आणि इथे आपण आता चुटकीभर हळद टाकूया आणि टेस्ट अकॉर्डिंग मीठ आणि मी इथे थोडंसं अर्धा चम्मच तिखट ॲड करत आहे. तुम्ही जास्त खात असाल तर थोडं जास्त ॲड करा. आणि इथे मी अर्धा छोटा चम्मच ओवा टाकत आहे आणि अर्धा छोटा चम्मच धने पावडर आहे. तर आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. अगोदर थोडं थोडं आपण इथे पाणी पण टाकूया आणि मिक्स करून घेऊया. शेवकरिता आपण ज्याप्रमाणे पीठ भिजवतो त्याप्रमाणे एकदम घट्ट नको आणि एकदम पातळही नको, थोडं सैलसर आपलं शेवकरिता आपण पीठ भिजवून घेऊया. हे शेव अगदी झटपट तयार होतात आणि खायला पण खूपच खुशखुशीत लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही छान एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. 10 ते 15 दिवस अगदी चांगले असतात आणि मुलांना पण तुम्ही पोळी भाजीसोबत देऊ शकता. त्यामुळे हे शेव तुम्ही नक्की ट्राय करा. तयार करून भरून ठेवा डब्यामध्ये छान आणि जेव्हा पण तुम्हाला इच्छा होईल छान असं काही टेस्टी स्नॅक्स खायचं तेव्हा तुम्ही चहासोबत छान एन्जॉय करू शकता. हे बघा, असं सैलसर मी भिजवलेलं आहे. आता आपण आपल्या शेवच्या साच्यामध्ये आपलं मिश्रण भरूया. तेल मी गरम करण्याकरता ठेवलेलं आहे. हे बघा, हा माझा साचा आहे. हा तुम्हाला कोणत्याही भांड्याच्या शॉपमध्ये इझिली मिळू शकतो. हे बघा, तुमच्याकडे जोही साचा अवेलेबल असेल चकली आणि शेवचा, त्या साच्यामध्ये तुम्ही असं मिश्रण टाका. आणि चला आता आपण शेव करूया. अगदी 10 मिनिटात तयार होणारे झटपटीत टेस्टी शेव तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.
तर हे बघा, तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर चला आता आपण आपले शेव तयार करूया मस्तपैकी. हे बघा, खायला पण टेस्टी आणि अगदी 10 मिनिटात रेडी होतात. हे बघा, छान असे तळून घेऊया खुशखुशीत.
तर हे बघा, एका साईडने छान तळून झालेले आहेत. आपण दुसऱ्या साईडने पण पलटवून छान असे तळून घेऊया. दोन्ही साईडने आपले शेव छान तळून झालेले आहेत. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. तर चला आता आपण आपले हे शेव काढून घेऊया आणि बाकीचे शेवसुद्धा अशाच प्रकारे तयार करून घेऊया. तर झाले ना अगदी 10 मिनिटात तयार. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा. तर चला आता आपण काढून घेऊया हे शेव.
तर हे बघा रेडी झाले आहे झटपट आपले 10 मिनिटात आलू शेव. बघा किती क्रिस्पी झाले आहेत आणि खायला पण खूपच टेस्टी वाटतात. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बघत राहा marathi kitchen with manisha. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.